Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या इथे खाली केलीवाला आला तर त्याचाच आवाज आला आता मध्येच.
नाश्ता भेटते ती बोलली मी तुला.
ही काय आहे? हीच आहे ना ती? मग खा.
ती योगिनीची आहे.
हा, मग दोघींनी मिळाली. शेवपुरी आहे, ही रगडापुरी आहे. मग रगडापुरी नाही मला शेव इली हिने सांगितलेली ती, हिने सांगितलेली.
ही चेपटी पुरी मध्ये तुला पाहिजे ना?
हे हवं होतं.
हा, योगिनी बोललेली मला शेवपुरी करून.
मला हे हवं बटाटावाला.
हा मग घे ना तीन, त्या तीन, ह्या तीन घे, ती पण घे.
तर चला आता खाऊया रगडापुरी. मस्त लागते हा. मला आवडते रगडापुरी. शेवपुरी नाही आवडत पण रगडापुरी आवडते. आणि योगिनीला नेत्र नेत्राला आवडते, पण नेत्रा आत पहिल्यांदा ना ही लास्टची आपली पाणीपुरी पाणीपुरी आपण खातो ना तेव्हा अशी लास्टला पुरी असते ना, तशी पुरी सांगितलेली. आणि योगिनीने सांगितलेली शेवपुरी. तिच्या पप्पाने आणली बरोबर, पण योगिनीचा मध्येच काय नाही तर काय चेंज होतो. तिने घेतली, नेत्राने आणलेली शेवपुरी. तर चला आता रूम मालक येऊन गेले आणि कलरचं काम आमचं आता चालू होणार आहे दहा तारखेनंतर, म्हणजे टॅरेसचं चालू होणार आहे, कारण टॅरेस लय लिकेज होतो. बाकी इथे कलर मारायचा आहे सिलिंगला पण. मी खूप वेळा सांगितलेले लय लिकेज होतोय, ते माती बिती पडते, पण ते बोलले करून मे पर्यंत करून देणार, करू आता काय माहीत कधी देणार. तर इथे लावलं आहे आता मिनी मशीन आणि आता इथे पाणी पण आलंय बघा. आमचा मोटर चालू कर केले मी. इथे टाकी पण भरेल, परत इथे मशीन लावून झालंय. बघ तर अरुंधतीचं सिरियल बघणारे बघतात आवडीने. कसं वाटतंय?
तुझ्यापेक्षा छान दिसेल आता मी.
अरे वा बरे,
काय काय?
माझ्यापेक्षा छान दिसेल. केवढेशी आहे नेत्र आता ते केस तुझे. दोन महिन्या बांधून जा शाळेत जाताना. हिरोनी दिसते ग तू तर. राहून दे ना आता सुट.
आपले
बघ.
तू येडी आहे केस कापले.
हे वाली आहे.
केवढे बघा हिने केले केस.
केवढे कापले
आपल्याला काय करायचं आहे?
आणि अशी टकली व्हायचे का हिला?
ते बघ.
तुझ्या तेवढे झाले.
क्रॉस का कापले?
कॉस उभी आहे हो ही. तुम्ही ना अरे बाबा
पप्पा हजार रुपये तुझे.
हम्म. पडले बघ.
अं?
<laughs> पडले हजार रुपये.
हे बघ इकडे पडले.
मॅडम आली हे स्पा करून आणि तिने केस पण कापले, कारण तिच्या केसांना पाटे फुटलेले होते. आणि आता ती खुश आहे, नाही तर सकाळपासून ना असा तोंड घेऊन बसलेली होती. तर चला आता, आणि बघा मी गेल्यावर पसारा आता हे धुतले बितले म्हणून ते असे एक दिवसाचं तू ठेवेल तसं तुझ्यावर आहे.
हा, नाहीतर होईल होईल.
जे खेळणे आहे, खेळणे म्हणजे काय हो, याला काय बोलतात, याला काहीतरी बोलतात, काय आयडिया नाही मला. पण ह्याच्यावर आम्ही आता गेम खेळणार आहे. एक असं ठेवायचं, एक असं ठेवायचं. नेत्रा तुझ्या शा असं ठेवल्यावर ना ह्याच्यावर असं ठेवायचं आणि मग हे असं ठेवायचं आणि परत हे असं ठेवायचं.
असं.
आताच नका घेतलं.
तर हे थांब, तर हे असं ना जमेल तेवढं वरती वरती करायचं. करेल आणि तो व्यक्ती हरेल, म्हणजे मी आणि माझे मिस्टर्स खेळणार आहे. तर मी हारली तर मी हॉटेलमध्ये पार्टी देईल आणि मिस्टर हरले तर ते हॉटेलमध्ये पार्टी देणार आणि तो जिंकेल तो हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी शानदार खाणार आहे. आणि आज आहे संडे, तर चला मग आज संडे स्पेशल आम्ही घरात गेम खेळतोय. तर तुम्हाला पण दाखवते बघा कोण जिंकतो. आणि नेत्रा कितीचा टाइम लावते तू?
एका मिनिटाचा.
एक मिनिटाचा. एक मिनिटात पुरे झाले तर
एका मिनिटात ज्याचे कमी असेल तो पार्टी देणार.
नाहीतर जो त्यांचा.
हा.
चल आता नेत्रांनी लाव, नेत्रा टाइम लावणार आहे आणि आम्ही
ए योगिनी, तू कॅमेरा पकड.
काय काय कोण जिंकला? कोण जिंकला? हा?
दो दो.
मी जिंकली.
काय?
कोण जिंकला?
मप्पा तुझं पडला खाली.
हो, काय चाल.
हा, आणि मग पप्पाचा पण पडला.
तू आता पार्टी देणार.
बापरे.
अरे मी नाही देणार पार्टी.
काय?
तुला दे.
मी नाही देणार. तर चला आता आम्ही हॉटेलमध्ये जायची तयारी करतोय आणि आजची पार्टी माझे मिस्टर देणार आहे, कारण ते जिंकले आहे आणि मी हरली आहे.
ए नाही ना, मम्मी हरली आहे. म्हणजे मम्मी आज पार्टी देणार.
नाही, पप्पा जिंकला मग पार्टी, मम्मी हरली तर पार्टी नाही.
नाही, तुम्हाला खोटं बोलू नको.
अरे वा, हे माझे मिस्टर असे का बसले याचा कारण सांगते मी तुम्हाला. हे बघा, योगिनी ना तिच्या पप्पांची ड्रॉइंग करते.
अरे त्या साईडला हो ना थोडा.
अरे वा, काय बोलते बघ ना.
अरे घालते बा.
अरे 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 पळाले. हे बघा, तिच्या पप्पांची ड्रॉइंग काढते ती. मस्त काढले ग योगिनी. माझी पण काढेल उद्या माझी.
उद्या.
तर चला आता फायनली आम्ही तयार झालोय आणि आता चाललोय हॉटेलमध्ये जेवायला. बघूया, मी तर बिल देणार नाहीये, खरं म्हटलं तर माझे मिस्टरच देणार. माझ्याकडे आहेच कुठे पैसे मी ते बिल द्यायला. आणि वाजले दहा वाजले. चला लवकर जेवू यावेळी आता. तर चला आता जाऊया, आता दादरला होते. चला मग आता चाललो हॉटेलमध्ये जेवायला.
तिकडे काय जायचं आहे? सुरुवातीला होता.
आता आम्ही आलोय मालवणी कट्टा जेवायला आणि हॉटेल असं आहे बघा, वेटिंग वर बसलोय आम्ही. आहे ना हो? ट्री घेतोय आता आम्ही. हा.
नेहमीसारखं आमचं जेवण झाल्यावर आम्ही येतो इथे पान खायला. फेमस पानवाला. काय पानवाल्याचं नाव या? शारदा. चल,
चला. पान.
ती नाही खात पान. गोड पान खाल्ला नेत्राने, नाही तर दुसरंच काहीतरी वाटायचा. कुठला पान खा.
स्वामींच्या बटाच्या इकडे.
तर चला आता आम्ही आलो आहे घरी आणि वाजले सव्वा बारा आणि खूप लेट झालं. मेन गोष्ट आम्ही थोडं पान बिन खात आलो, परत असंच इथे येऊन असं बसलो, जरा टाइमपास केलं आणि आता कचरा मारून झोपून जायचंय. योगिनी मगाशी तशी ड्रॉइंग करत होती ना, मी तुम्हाला दाखवलेलं तिच्या पप्पांची, ती तिचे पप्पा बसलेले होते आणि ती ड्रॉइंग करत होती. तर तिने आता अर्धवट केलेली होती आणि आता ती पूर्ण ड्रॉइंग करते आणि मला बोलते थांब मम्मी थांब मम्मी, कर मला आता ब्लॉग एंड करायचा आहे. करू का ग एंड? नाही बोलते. तर मी फ्रेश झाली ना तर मग तिला तुम्हाला दाखवेल तिने तिच्या पप्पांची ड्रॉइंग कशी केली आहे ती. तर चला मग आता फ्रेश बिश होते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. तर चला आता फ्रेश झाली आहे मी मस्तपैकी. अं, काही नाही, थंड पाण्याने फक्त चेहरा धुवून घेते. आणि योगिनी मॅडमची ड्रॉइंग झाली आहे. तर आता मी बोलली चला आता लेट होतोय, झोपायचंय, साडेबारा वाजले. तिने ड्रॉइंग पूर्ण केली आहे. आणि हे हिचे पप्पा, बघा,
इकडे पप्पा आहे.
हे योगिनीचे पप्पा टीव्ही बघतात आहे इंडियन मुंबईची match.
Mumbai Indian versus Delhi Capitals.
ओ,
हे बघ, इकडे रोहित शर्मा सिक्सर मारला आणि इकडे अ, दिल्लीवाला कुठला तरी एक पकडतोय बॉल आणि इकडे बॉल आहे.
आणि याच्यानंतर पप्पांनी काय बोलला,
ओ येस.
असे तिची ड्रॉइंग आता कंप्लीट झाली आहे आणि ती मी तुम्हाला दाखवली आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे ब्लॉग असेच बघत राहा. चला मग बाय बाय, गुड नाईट.